नमस्कार मंडळी, आज आपण एक असा विषय घेऊन आलो आहोत जो नेहमी कानोकानी बोलला जातो, पण उघडपणे फार कमी जण बोलतात, आणि तो म्हणजे बायका स्वतःला सुख कसं देतात. हा विषय थोडा गुपिताचा असला तरी यामागं शास्त्रीय आणि मानसिक दोन्ही कारणं आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला ज्ञानही देईल आणि विचार करायला लावेल. सुरुवातीला एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येकीचं शरीर वेगळं असतं. तिच्या भावना, तिच्या इच्छा आणि तिचं सुख घेण्याच्या पद्धती ह्या देखील वेगळ्या असतात. त्यामुळे कोणतीही गोष्ट चूक किंवा बरोबर असं ठामपणे सांगता येत नाही. या व्हिडिओत आपण फक्त त्या वेगवेगळ्या पद्धती समजून घेणार आहोत. नंबर एक, मनातून सुरुवात. तिला स्वतःला आनंद घ्यायचा असेल तर ती सर्वात आधी मनाने तयार होते. स्वप्न बघणे, एखादा सीन आठवणे किंवा कधी आवडत्या व्यक्तीचा विचार करणे हे तिच्यासाठी पहिलं पाऊल असतं. ही मानसिक उत्तेजना नसल्यास शरीर कितीही स्पर्श केला तरी तिला पूर्ण समाधान मिळत नाही. नंबर दोन, स्वतःशी खेळ. बऱ्याच जणी आरशासमोर उभं राहून आपल्या अंगाकडे पाहतात. आपला चेहरा, आपली छाती, आपले पाय या सगळ्यांकडे बघून त्या हळुवारपणे स्वतःला स्पर्श करतात. या स्पर्शातून हळूहळू त्या स्वतःचा देह ओळखतात. हे म्हणजे एक प्रकारचं स्वतःवर प्रेम व्यक्त करणं. नंबर तीन, स्पर्शाचे प्रकार. कुणी हाताने हळूवार स्पर्श करतात तर कुणी घट्ट दाब देतात. काहींना मऊ स्पर्श आवडतो तर काहींना थोडासा जोराचा दाब सुख देतो. हे प्रत्येकीचं खास गुपित असतं. नंबर चार, कपड्यांसोबत खेळ. काही जणी नाजूक कपडे, साडीचा पल्लू किंवा सॉफ्ट ब्लँकेट वापरून शरीराशी खेळ करतात. त्या वस्त्रांच्या घर्षणातून एक वेगळीच जाणीव निर्माण होते. ही जाणीव त्या क्षणी त्यांच्या सुखाला नवा रंग देते. नंबर पाच, उशी, गादी किंवा इतर साधनं. अनेक जणी उशी घट्ट पकडून त्यावर आपलं शरीर दाबतात. ही हालचाल त्यांना फक्त वेगळं सुख देत जाते. काही जणी पांघरुणात लपून अशा गोष्टी करतात, त्यामुळे त्यांना कुणी पाहत नाही आणि त्या निर्धास्त होतात. नंबर सहा, पाण्याचा स्पर्श. आंघोळ करताना शॉवरच्या पाण्याचा जोर काही जणी खास भागावर वळवतात. पाण्याच्या सततच्या प्रवाहामुळे एक प्रकारे वेगळा आनंद निर्माण होतो. हे नैसर्गिक, स्वच्छ आणि सुरक्षितही मानलं जातं. नंबर सात, पायाला स्पर्श. बऱ्याच जणींना पायाला स्पर्श करणं, दाबणं किंवा हलक्या हातानं खेळणं खूप आवडतं. हा स्पर्श त्यांना अधिकच आनंद देतो आणि पुढच्या सुखासाठी तयार करतो. नंबर आठ, मनातील कल्पना. ती जेव्हा स्वतःला स्पर्श करते तेव्हा तिचं मन अनेक गोष्टींची कल्पना करतं. काही जणींना नायकाची आठवण येते तर काही जणींना स्वतःच्या पतीबरोबरचे क्षण डोळ्यासमोर उभे राहतात. कल्पना जितकी गोड तितकं सुख अधिक. नंबर नऊ, श्वास आणि हालचाल. ती हळूहळू श्वास जलद घेते, कधी डोळे मिटून घेते, कधी आरशात स्वतःला निहाळते. तिच्या देहाच्या हालचालीवरूनच कळतं की ती हळूहळू शिखराच्या जवळ जात आहे. नंबर दहा, शिखर गाठणे. जेव्हा ती स्वतःला सुख देण्याचा सर्वोच्च टप्प्यावर पोहोचते तेव्हा शरीरात थरार, कंप आणि एक वेगळं हलकं वाटणं सुरू होतं. हा क्षण तिच्यासाठी पूर्ण समाधानाचा असतो. त्यानंतर ती पूर्णपणे शांत स्थिर करते आणि पुन्हा स्वतःला सांभाळते. नंबर अकरा, याचा फायदा काय? तणाव कमी होतो, झोप चांगली लागते, मन आनंदी राहतं.
स्वतःच्या शरीराची ओळख वाढते, हार्मोन संतुलित होतात. नंबर बारा, चुकीचं काय आहे? यात काहीही चुकीचं नाही. ही तिची स्वतःसाठी केलेली एक नैसर्गिक कृती आहे. मात्र अतिप्रमाणात केली तर शरीर थकायला लागतं आणि मनावरही परिणाम होतो. त्यामुळे योग्य मर्यादा असणं आवश्यक आहे. नंबर तेरा, समाजातील गैरसमज. बऱ्याच जणांना अजूनही वाटतं की बायका असं काही करत नाहीत, पण खरं सांगायचं तर बहुतेक जणी कधी ना कधी स्वतःला सुख देतातच. फरक एवढाच की त्या त्याबद्दल कुणाशी बोलत नाहीत, कारण समाज अजूनही या विषयाकडे वेगळ्या नजरेने पाहतो. चौदा, शेवटचा विचार. ती स्वतःला सुख देते म्हणजे ती चुकीची नाही, उलट ती स्वतःच्या देहाची, मनाची काळजी घेते. प्रत्येक स्त्रीला याचा अधिकार आहे आणि याबाबत कुणालाही लाज वाटण्याचं कारण नाही. माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.